तूच माझी आई देवा, तूच माझा बाप. गोड मानुनी घे देवा, कोटी घाल पाप.
स्वागतम. तरुण मित्र मंडळ अंधेरीश्वर परिवार सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. सादर करीत आहोत त्रिपुरासुराचा वध.
ही कथा आहे त्रिपुरासूर नामक एका दैत्याची, ज्यानं साऱ्या ब्रह्मांडामध्ये उच्छाद मांडला होता. तसंच ज्यानं घोर तपश्चर्या करून सृष्टीचे निर्माता ब्रह्मदेवांना प्रसन्न करून अजिंक्य होण्याचं वरदान प्राप्त केलं होतं.
ओम प्रजापिता ब्रह्मदेवाय नमः. ओम प्रजापिता ब्रह्मदेवाय नमः. ओम प्रजापिता ब्रह्मदेवाय नमः. ओम प्रजापिता ब्रह्मदेवाय नमः.
व प्रसन्न झालो आहोत. डोळे उघड त्रिपुरासुरा.
प्रणाम पितामह. माझे अहो भाग्य की आपण मला आपल्या दर्शनाने कृतार्थ केले.
आम्ही तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न झालो आहोत वत्सा. माग, हवं ते वरदान माग.
<laughs> हे पितामह ब्रह्मदेव, जर तुम्ही माझ्या तपश्चर्येने प्रसन्न झाला आहात तर कृपा करून मला असं वरदान द्या की मी देवता, मनुष्य, स्त्री तसेच निशाचर या सर्वांमध्ये अजिंक्य आणि अभेद्य राहू शकेल. तसेच आपण माझ्या निवासाकरिता तीन अशा पुरांचे निर्माण करावं जे जगात अभेद्य अभेद्य असावे.
तथास्तु.
आणि अशा प्रकारे ब्रह्मदेवांकडून मनोवांछित वरदान मागून त्रिपुरासूर तिन्ही लोकात अतिशय बलवान सिद्ध झाला. त्याची असुरी प्रवृत्ती हळूहळू वाढू लागली आणि तो उन्मादी होऊ लागला. तो स्वतःला देव समजू लागला. त्याने अधर्म तसेच अनितीचा मार्ग अवलंबून देवतागण तर दुसरीकडे पृथ्वी लोकावरील ऋषीमुनींचे यज्ञ उद्ध्वस्त केले.
<laughs> मी मी त्रिपुरासुर, त्रिपुरासुर आहे मी. मी अभेद्य आहे, अभेद्य.
त्रिपुरासुराच्या वाढत्या अत्याचारांनी त्रस्त झालेले सर्व देवतागण देवाधिदेव महादेवांना शरण आले आणि त्रिपुरासुराच्या अत्याचारापासून त्यांचं संरक्षण करण्याची प्रार्थना करू लागले.
त्राहिमाम प्रभू, त्राहिमाम, त्राहिमाम प्रभू, त्राहिमाम, त्राहिमाम प्रभू, त्राहिमाम. हे देवाधिदेव महादेव, आमचं रक्षण करा. आमच्यावरील संकट दूर करा प्रभू, आमच्यावरील संकट दूर करा. त्रिपुरासुराच्या अत्याचारातून आमची मुक्तता करा. भूत भावन, आमची मुक्तता करा. हो प्रभू, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. प्रभू, आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत.
निश्चिंत व्हा देवतांनो, निश्चिंत व्हा. आम्हास हे पूर्णपणे ज्ञात आहे की ब्रह्मदेवांकडून अजिंक्य आणि अभेद्य राहण्याचं वरदान प्राप्त करून अधर्मी, उन्मादी तसेच व्याभिचारी बनला आहे. त्याला अचित अनुचित, धर्म अधर्म, नीती अनीतीचे भानच राहिलेले नाही. तो स्वतःला सर्व शक्तिमान समजण्याची घोर चूक करत आहे. म्हणूनच आम्ही लवकरच त्या दुष्ट दैत्याचा वध करून तुम्हा सगळ्यांच्या दुःखाचं निवारण करू.
अशा प्रकारे देवतांना दुःखी कष्टी झालेलं पाहून महादेव क्रोधित झाले आणि त्यांनी त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी प्रस्थान केलं.
मी मी त्रिपुरासुर आहे, त्रिपुरासुर महादेव, मी आहे त्रिपुरासुर. मी अभेद्य आहे, अभेद्य.
मी देवाधिदेव महादेव, मला शरण ये, मी तुला क्षमा करेन, अन्यथा अन्यथा तुझा विनाश अटळ आहे.
महादेव, मी त्रिपुरासुर आहे, त्रिपुरासुर. कोणीही माझा विनाश करू शकत नाही. मी अजिंक्य आहे, अभेद्य आहे.
हे त्रिपुरासुरा, आता आमच्या क्रोधापासून तुला कोणीच वाचवू शकत नाही. आम्ही सर्वप्रथम आग्नेय अस्त्राने तुझ्या तीनही पुरांना भस्म करतो. तत्पश्चात आमच्या त्रिशूळाने तुझा वध करतो.
नाही, नाही,
तुझा विनाश अटळ आहे त्रिपुरासुरा, तुझा विनाश अटळ आहे.
नाही महादेव, महादेव मला क्षमा करा. प्रभू, प्रभू मला क्षमा करा. नाही, नाही, नाही.
अशा प्रकारे त्रिपुरासूर आणि त्याच्या त्रिपुरांचा अंत झाला. ही घटना कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घडली, म्हणून त्या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सगळ्या मंदिरात, विशेषतः देवादिदेव महादेवाच्या मंदिरात त्रिपुर ज्योत प्रज्वलित केली जाते. तसेच दीपोत्सव साजरा केला जातो. हिंदू शास्त्रानुसार त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही जीवात्म्यानं प्रज्वलित त्रिपुरी ज्योतीचं दर्शन घेतलं असता तो पुनर्जन्माच्या फेऱ्यातून मुक्त होतो. तसंच चांडाळही ब्राह्मण योनीमध्ये जन्म घेतो. अशी आहे त्रिपुरी पौर्णिमेची महानता. चला तर मग कुठल्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम पूजनीय श्री गणेशाची पूजा केली जाते. अशा या महादेवांचे पुत्र श्री गणेशाला आपण शरण येऊया आणि प्रार्थना करूया. हे सुख करता, हे दुःख हरता, तुम्हीच आमुचे विघ्न हरता. सुख शांती समृद्धीचे दान द्या दाता, सुजल सुफल हो भारत माता, सुजल सुफल हो भारत माता.
तूच माझी आई देवा, तूच माझा बाप. गोड मानुनी घे देवा, कोटी घाल पाप.